नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की अखेर कधी मिळणार आम्हाला रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये मदत. तर आपण सर्वांनी बघितलं तर सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न आहे, कारण सर्व कास्तकार बांधवांना एकच चिंता सतावत आहे की रब्बी हंगामाची तयारी आता करायची आहे. शेतं तर या ठिकाणी तयार होत आहेत, जमीन ही वापशावरती येत आहे, पण अशा परिस्थितीमध्ये पेरायचं म्हटलं तर या ठिकाणी आवश्यकता आहे बी बियाणांची आणि खताची, आणि हे सगळं प्राप्त करायचं म्हटलं तर आवश्यकता आहे पैशांची. आणि नामदार मुख्यमंत्री दे देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांनी सांगितलं होतं की हेक्टरी दहा हजार रुपये मदत जी आहे ती कास्तकार बांधवांना रब्बी हंगामाच्या पेरणीपूर्वी मिळणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांनी हाच प्रश्न उपस्थित केला आहे की आम्हाला आमच्या हक्काची हेक्टरी दहा हजार रुपये मदत जी रब्बी पेरणीसाठी मिळणार आहे ती अखेर कधी मिळणार आहे. मग याच प्रश्नाचं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलं जाणार आहे उत्तर की अखेर रब्बी हंगामासाठी आपल्याला अत्यंत आवश्यक असणारी हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत कधीपर्यंत मिळू शकते. जर या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ नक्की आवडणारच आहे. त्याच्यामुळे आत्ताच व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ या ठिकाणी पोहोचवा आणि व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा, कारण माझा असणारा कास्तकार बांधव आज अडचणीत आहे, तो चिंतातूर आहे, त्याला हे समजत नाही की त्याची रब्बी हंगामाची पेरणी कधी आणि कशी होणार, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओला शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर शेतकरी मित्रांनो जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा जो ज्वलंत प्रश्न आहे की अखेर कधी मिळणार रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये मदत, तर तुम्हाला सांगतो संपूर्ण ही मदत आपल्याला कधीपर्यंत मिळू शकते.
आता सामान्य कास्तकार बांधवांना काय म्हटलं होतं की दिवाळीपर्यंत ही जी असणारी ती मदत या ठिकाणी मिळेल. म्हणजे या ठिकाणी सरकारनं काय सांगितलं होतं की जे नुकसान झाले त्यानुसार कोरडवाहूची जी मदत आहे ती साडेआठ हजार रुपये हेक्टरी, त्यानंतर जी बागायतीची मदत आहे ती मदत त्या ठिकाणी जी होती ती साडेसत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठीची मदत साडेबत्तीस हजार रुपये, म्हणजे अशी वेगळी वेगळी मदत होती. पण यानुसार जर विचार केला तर याच्याशी घेणदेण नाही आपल्याला, की आपल्याला काय वाटलं होतं की कोरडवाहू जी मदत मिळणार आहे, म्हणजे आपण कोरडवाहू शेतकऱ्यांचा पहिले विचार करू, तर कोरडवाहू शेतकऱ्यांना जी हेक्टरी मदत साडेआठ हजार मिळणार होती त्यासोबत दहा हजार हे वेगळे मिळणार होते. त्यानंतर जे इतर शेतकरी आहेत त्यांचंसुद्धा तसंच होतं की बाबा जे बागायती होते त्यांना साडेसतरा हजार मिळणार होते, सोबत हे दहा हजार, आणि जे बहुवार्षिक बागायती जे शेतकरी होते ज्यांना साडेबावीस हजार रुपये मदत मिळणार होती, सोबत दहा हजार रुपये हे रब्बी हंगामासाठी हेक्टरी. तर यानुसार जर विचार केला तर त्या ठिकाणी असं वाटलं की चला दिवाळीपर्यंत मिळून जाईल. परंतु या ठिकाणी जे नामदार मुख्यमंत्री आहेत त्यांनी चलाखीनं काय केलं होतं, शब्दप्रयोग कोणता केला होता तुम्ही आठवून बघा, की एन डी आर एफ अंतर्गत असणारी जी मदत आहे नुकसान झाली ती आपल्याला दिवाळीपर्यंत मिळेल, म्हणजे ही हेक्टरी साडेआठ हजार रुपये मदत, आणि जी असणारी दहा हजार रुपये रब्बीच्या हंगामासाठी पेरणीसाठी जी मदत असणारी ती मात्र दिवाळीनंतर मिळणार आहे. म्हणजे आता तुम्ही या ठिकाणी जे आहे संभ्रमात राहू नका आणि हेही नका समजू की जे असते लबाडाचं आवतन जे असते जेवल्याशिवाय खरं नाही, हे जरी मान्य असलं तरी देखील तुम्हाला सांगतो जी काही आमच्यापर्यंत माहिती पोहोचली, कारण आमच्यापर्यंत माहिती पोहोचली म्हणजे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. तर याच्यानुसार सरकारला या ठिकाणी जी आहे ती तरतूद आणखीन करावी लागेल जी सरकारने केली नाही, पण त्याच्यासाठी निधी हा राखून व रोखून ठेवला आहे आणि हा जो निधी आहे तो वितरित केला जाणार आहे एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान. आता मे बी असं होईल किंवा थोडंफार प्लस मायनस होईल, काही जणांच्या ज्वारीच्या पेरण्या तोपर्यंत आटोपून जातील, पण घाबरू नका. तुम्हाला एक नोव्हेंबरपासून हे हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत मिळायला सुरू होईल आणि तमाम कास्तकार बांधवांना ही जी मदत आहे तर ही मदत पंधरा नोव्हेंबरपर्यंत खात्यावरती येताना दिसेल. तोपर्यंत तुम्ही एक काम करा की हात उसनं घेऊन तुम्ही पेरणी करा, कारण जर सरकारची मदत येईल आणि त्यानंतर तुम्ही जर पेरणी करण्याचा विचार केला तर मग आपली हातची पेरणी निघून जायची आणि जमिनीची ओल उडून जायची. त्यामुळं शेतकरी मित्रांनी या ठिकाणी सरकारच्या मदतीची वाट बघावी, पण सरकारची मदत ही बहुधा बघण्यात आली की वेळ निघून गेल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचते, म्हणून सरकारची मदत येईल आणि मग मी पेरणी करेल असं असणारं चित्र यंदा नाही आहे.
सरकारला अडचणी आहेत, सरकारची पेमेंट शंभर टक्के येईल जी खात्रीलायक आमच्याला आमच्याकडे माहिती आली त्यानुसार. म्हणून स्वतः स्वतःच्या असणाऱ्या हातुसण्या पैशानं, माहिती आहे अडचण आहे पण पेरणी करून टाका. शेवटी एक विचार करा, त्यांनी उशिरानं दिलं तरी आपलं गाऱ्हाणं त्यांच्यापुढे मांडू शकतो का आपण? नाही. मग आपली अरे आर्थिक परिस्थिती आपल्याला माहिती आहे आणि एकदा पेरणी रब्बीची निघून गेली आणि ओल निघून गेली तर सरकारला दोष देऊन तरी काय फायदा. शेवटी आपलं घर तर आपल्यालाच चालवायचं आहे, म्हणून हातउसणी घेऊन पेरणी करून टाका. मग त्यानंतर काय करा, सरकारची जी मदत आहे ती तुम्हाला मिळून जाईल, मग ते पैसे घेऊन ती जी हातउसणी घेतलेली रक्कम देऊन टाका. तर यानुसार एक ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत आपल्या सर्वांनाही सरकारची जी मदत आहे ती दहा हजार रुपये हेक्टर रब्बी हंगामासाठी मिळताना दिसणार आहे. तर अशीच माहिती व्हिडिओच्या रूपाने मी आपल्यापर्यंत सादर करत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून करतो आपल्या सर्वांचे आभार व्यक्त.